जना जाऊ दे, मोडच नाही, तुम्ही शांत बसा. नाही. नमस्कार मंडळी, मी राधा लिमजे माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपली ही साडी कॉटन सिल्कची आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला शाही मस्तानी साडी तयार करून दाखवणार आहे. साडी आपल्याला दहा वरी लागते आणि दोन मीटर अस्तर लागणार. साडीची साईज असणार उंची चाळीस आणि सीट फोर्टी फोर. पदराला मी हाईट प्रमाणे चुन्या मारून घेते. आणि ओचा आपण कटिंग करून घेतलाय. आता मी कमरेचा हिप्सचा हाफ करणार आहे. त्याला कमरेप्रमाणे आपण हिप्स प्रमाणे आपल्याला चुन्या मारून घ्यायच्या आहेत. साडीला प्लेट्स मारून घेतले आहे. आता आपण याला अस्तर जोडूया. अस्तर जॉईन करते साडीला.
मावशी नुसती हसतच राहते. ठीक आहे.
साडीला मी अस्तर लावून घेतले आहे. शाही मस्तानी साडी दोन प्रकारे करता येते, एक सिंगल काष्टा आणि दुसरी डबल काष्टा. डबल काष्टा करताना आपल्याला सलवार सलवार प्रमाणे तयार करावी लागते. आता मी ही सिंगल काष्टा बनवते शाही मस्तानी. आता आपण पूर्ण अस्तर लावून घेतलाय मी. रेडीमेड साडी नेसायला एकदम सोपी असते.
बोल नका आता.
तयार घेत करून घेतलाय मी. आता त्याला प्लेट्स मारून, शाही मस्तानीच्या प्लेट्स मारून साडी तयार करून घेते.
दोन.
या प्लेट्सची घडी घेताना कमीत कमी चार इंचाची प्लेट्स आली पाहिजे. सगळ्या घड्या एकावर एक व्यवस्थित बसवून घ्यायच्या. अशा प्रकारे मी सर्व प्लेट्स एकावर एक बसवून व्यवस्थित करून घेतले. पैसे किती दिले? शिलाई मारून या मी प्लेट्स फिक्स करून घेते. घसरतंय कपडा सगळा.
आपण प्लेट्स मारून घेतल्या, तिथे मध्ये मध्ये एक एक टाका हाताने मारून घ्यायचा, म्हणजे प्लेट सुटत नाही. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या प्लेट्स मध्ये हाताने टाके मारून घ्यायचे, त्यामुळे तिचा प्लेट्स सुटत नाही, व्यवस्थित घडीची घडी बसून राहते.
ते कागद कुठे ब्ल्यू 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 कलर ते बाजूला बघ पुढे.
प्लेट्स मारून घेतले, मी नेपा लावते. अशा तयार झाल्या बघा प्लेट्स. तुम्ही बघू शकतात आपली शाही मस्तानी साडी तयार झाली. मागचा ओचा एकदम छान झालेला आहे. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.